भाजप नेते व कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात एक वक्तव्य केलंय, ज्यामुळं नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील पुण्यात राष्ट्रीय युवा दिवसानिमित्ताने युवा संवाद कार्यक्रमात बोलत होते. आपला कुठलाच देव बॅचलर नाही असं वक्तव्य पाटील यांनी केलंय. पाटलांच्या या वक्तव्यामुळं आता वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. नेमकं काय म्हणाले चंद्रकांत पाटील, पाहुयात. आपला कुठलाच देव बॅचलर नाही. आपले कुठलेही महापुरुष बॅचलर नाहीत. संसार करून सगळं करता येतं, सेवा देखील करता येते. जगात असा कुठलाही माणूस नाही ज्याचं रक्त हिरवं किंवा निळं नाही. परमेश्वराने कुठलाच भेद केला नाही. सगळ्यांना कॉमन करून त्याने पाठवलं. सगळ्यांना दोन डोळे, दोन कान आणि समान शरीर देवाने दिले आहे. माणसाचा जन्म स्पर्मपासून होतो. स्पर्म दिसत देखील नाहीत, पण स्पर्म 100 किलोचा माणूस तयार करतो. त्यात माणूस कसा आहे हे ठरवतो. त्या स्पर्ममधून माणूस निर्माण करणारा कोणीतरी आहे ना? सगळी माणसे त्याने वेगळी बनवली आहेत. त्याच्या स्पर्ममध्ये त्याने काय व्हायचं हे ठरवलेलं असतं.